नमस्कार, मी डॉक्टर पवार. आज एक नवीन विषय घेऊन आपण सुरुवात करणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, फंडामेंटल राईटमध्ये आपल्याला freedom of expression and speech हे देण्यात आलेलं आहे, परंतु ते विथ रिझनेबल रेस्ट्रिक्शन्स असावं. तर ते रेस्ट्रिक्शन फक्त सर्वसामान्यांना, तुम्हाला, मला, नागरिकांना यांनाच आहेत की सर्वांनाच आहेत, हा मोठा प्रश्न या ठिकाणी आपण या विषयाच्या अनुषंगाने घेणार आहोत. बघा, बऱ्याचदा काय होतं की FIR दाखल केला जातो, पोलीस त्याचं ब्रीफिंग जे आहे ते माध्यमांना देत असतं, प्रसारमाध्यमांना देत असतं आणि प्रसारमाध्यमं ज्यावेळी ती बातमी त्या ठिकाणी प्रसिद्ध करतात, ती बातमी प्रसिद्ध करत असताना त्या व्यक्तीला गुन्हेगार, गुन्हा सिद्ध झालेला, खुनी, नराधम, खंडणीखोर अशा पद्धतीचे त्या ठिकाणी स्पष्ट की जसं काय आता हे सिद्धच झालेलं आहे अशा संदर्भातील टायटल्स देतात आणि मजकूर जे आहे ते छापत असतात. तर आता सदरचा मजकूर छापणं हे कितपत योग्य आहे, हे कितपत घटनात्मक आधार आहे, हे कितपत कायदेशीर दृष्ट्या योग्य आहे, याच्याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. या संदर्भात Romila Thapar versus Union of India 2018चं एक जजमेंट आहे सुप्रीम कोर्टाचं आणि त्यामध्ये स्पष्ट मार्गदर्शक तत्व त्या ठिकाणी देण्यात आलेले होते. सर्वोच्च न्यायालयामध्ये यामध्ये म्हटलेलं होतं की तपासाच्या काळात पोलिसांनी माध्यमांना माहिती प्रसिद्ध करणे हे आरोपीच्या मूलभूत हक्कांना धोका पोहोचवू शकते. माध्यमांनी media trial म्हणजेच न्याय प्रक्रियेला वगळून सार्वजनिक दवंडी करणे हे न्यायव्यवस्थेच्या स्वायत्तेवर आणि निपक्षतेवर आघात करणारं असं आहे. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने असा इशारा दिला की तपास पूर्ण होण्याआधीच किंवा न्यायालयीन सुनावणीपूर्वी एखाद्या आरोपीविषयी दोषारोपात्मक विधानं करणं हे प्रीज्युडिशियल रिपोर्टिंग ठरतं आणि त्याला घटनात्मक आणि कायदेशीर अडचणी येऊ शकतात. त्यात असं आहे की अनुच्छेद 21 प्रमाणे प्रत्येक व्यक्तीस जीवन आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार आहे. अनुच्छेद 14 नुसार त्याला समानतेचा अधिकार आहे आणि त्यामुळं जे काही आपलं न्यायव्यवस्थेचं मूलभूत तत्व आहे की प्रिझम्पशन ऑफ इनोसन्स, म्हणजे जोपर्यंत आरोपी दोषी सिद्ध होत नाही तोपर्यंत तो निर्दोष आहे असं म्हटलं जातं. जर एखादी व्यक्ती निर्दोष आहे असं पुढं जर सिद्ध झालं तर माध्यमांनी त्याच्या विरोधात प्रसारित केलेल्या जे काही चुकीच्या बातम्या आहेत त्यामुळं त्याची प्रतिष्ठेची हानी झाली, मानसिक छळ झाला, त्याचं सामाजिक नुकसान झालं, हे सगळं नुकसान भरून न येण्यासारखं असतं. हे या केसने त्या ठिकाणी अधोरेखित करण्यात आलेलं होतं.
तसंच प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाने देखील या संदर्भात मार्गदर्शक जे आहेत तत्व देण्यात आलेली होती. प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया काय आहे पहा, की भारतातील एक वैधानिक स्वायत्त संस्था आहे जी माध्यमांना त्यांची नैतिक जबाबदारी पत्रकारिता टिकवण्यासाठीचं जे काय आहे ते कार्य करत असतं. त्यांनी असं सांगितलंय की कोणतीही दोषी व्यक्ती जोपर्यंत दोषी आहे हे न्यायालयाने सिद्ध केलेलं नाही तोपर्यंत तो दोषी आहे असं ठामपणे प्रसिद्ध जे आहे ते मीडियाने करू नये. एखादा खटला जर सब ज्युडाईस असेल म्हणजेच न्याय प्रक्रियेमध्ये असेल तर त्यासंबंधी अतिशय संयमपूर्वक तथ्यांवर आधारित रिपोर्टिंग करणं जे आहे ते आवश्यक आहे. FIR, police तपास किंवा कोणताही प्राथमिक पुरावा जो काही पोलिसांनी जमा केलेला आहे तो माहिती म्हणून प्रसिद्ध करावा की करू नये याविषयी त्यामध्ये निश्चितता आहे असं स्पष्ट लिहिलेलं आहे. माध्यमांनी एखाद्या गुन्हेगारास संबोधित असताना आरोपी किंवा संशयित असं म्हणून त्याचा उल्लेख करावा. तसेच सदर आरोपीवर, संशयितावर जे आहे अशा स्वरूपाचे तक्रार करण्यात आलेली आहे. जी काही फिर्यादीची स्टोरी असेल त्या स्टोरीप्रमाणे करणं हे योग्य होईल. दोष सिद्धी होईपर्यंत कोणत्याही व्यक्तीला गुन्हेगार, खंडणीखोर म्हणून घोषित करणं हे प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाच्या आचारसंहितेचं उल्लंघन आहे असं मानलं जातं. त्याच्या व्यतिरिक्त जे आहे की भारत सरकारने माहिती तंत्रज्ञान नियम 2021 म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी रूल्स 2021 हे डिजिटल माध्यमांवरती म्हणजे जसं काही ऑनलाईन न्यूज रिपोर्टिंग आहे, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स, OTT यांना सुद्धा गृहीत धरून कायदेशीर नियंत्रण या सर्वांवरती ठेवण्यासाठी हे नियम जे आहे ते अधिसूचित करण्यात आलेले होते. आणि त्यातला नियम 3(1)(ब) गैरकायदेशीर सामग्रीवर बंधन म्हणजे प्रोहिबिटेड कंटेंट कोणतं आहे, तर त्यामध्ये हे अशा पद्धतीच्या खोट्या बातम्या, अन्यायकारक, त्याच्यामुळे दडपण निर्माण होईल, त्याच्यामुळे सामाजिक प्रतिष्ठापनाला लागू शकते, त्याच्यामुळं मानसिक त्रास किंवा बदनामी, मानहानी किंवा एखादी आक्षेपार्ह गोष्ट एखाद्या व्यक्तीविरुद्ध जी आहे ती प्रसिद्ध होण्यापासून त्यांना थांबवता येऊ शकतं. नियम 4 त्या रूलचा असा आहे, कोड ऑफ इथिक्स म्हणजे डिजिटल न्यूज मीडिया व ऑनलाईन जे काही प्रसारमाध्यमं प्रसारित करत असतात बातम्या त्यांच्यासाठी आचारसंहितेचे कोड दिलेले आहे. त्यामध्ये ग्रीव्हन्स रिड्रेसल यंत्रणा देण्यात आलेली आहे. रूल 3(2 आणि रूल 4(2 याच्यामध्ये ती रिड्रेसल जी आहे की एखादा असा पीडित व्यक्ती असेल तर त्यात 15 दिवसाच्या आत त्या व्यक्तीने त्या ठिकाणी तक्रार दिली पाहिजे आणि जे काही संबंधित रिड्रेसल अधिकारी असतात त्यांनी 15 दिवसात या सदर बाबीवरती कारवाई करणं जे आहे ते बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तसंच इंटरमिडियरी जे असतात जसं काय व्हॉट्सअप, ट्विटर, फेसबुक हे इंटरमिडियरी म्हणतो आपण त्याला. नियम 3(1) ड या अनुषंगाने आरोपीची बदनामी करणारी किंवा न्याय प्रक्रियेमध्ये बाधा आणणारी जर एखादी पोस्ट त्या ठिकाणी झाली तर ती पोस्ट कशा पद्धतीने थांबवता येईल, ती 48 तासाच्या आत कशी काढून घेता येईल, या संदर्भात त्या ठिकाणी मार्गदर्शक तत्व किंवा सूचना दिलेल्या आहेत. जर मीडिया पोर्टल, न्यूज वेबसाईट किंवा मीडिया प्लॅटफॉर्मने IT नियमांचे पालन केले नाही तर त्याला कलम 69 अ अंतर्गत वेबसाईट ब्लॉक करणे, प्लॅटफॉर्मवरती दंड लावणे किंवा त्यांच्यावरती फौजदारी कार्यवाही करण्याच्या तरतुदी आहे. आता आरोपी व्यक्तीने काय करावे? तर आरोपी व्यक्तीने जे आहे की अशा पद्धतीचे जे काही रिपोर्टिंग केले जातात याच्या विरुद्ध काय कायदेशीर उपाय त्याला उपलब्ध आहेत? तर गुन्हेगारी मानहानीची तक्रार म्हणजे आरोपी भारतीय दंडसंहितेच्या 499, 500 व त्या अंतर्गत जे काही BNS मध्ये जे काही सेक्शन्स दिले असतात त्या अंतर्गत बदनामीची तक्रार न्यायालयात दाखल करू शकतो. सिव्हिल नुकसानीचा दावा त्या ठिकाणी दाखल करू शकतो. प्रतिष्ठेच्या हानीबाबत सिव्हिल कोर्टात नुकसान भरपाईसाठी दावा दाखल केला जाऊ शकतो. प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाकडे तक्रार केली जाऊ शकते. उच्च न्यायालयामध्ये आर्टिकल 226 अंतर्गत याचिका दाखल केली जाऊ शकते, ज्यामध्ये आरोपीनं माध्यमांविरुद्ध गॅग ऑर्डर किंवा बातमी थांबवण्याचे आदेश मिळवण्यासाठी रिट याचिका दाखल करावी लागते. कंटेम्प्ट ऑफ कोर्ट याचिका देखील त्या ठिकाणी दाखल केली जाते, जर प्रकरण न्याय प्रक्रियेत असेल, सबज्युडाईस असेल आणि माध्यम अहवाल त्या प्रक्रियेवरती परिणाम करत असतील तर आरोपीने न्यायालयीन अवमानाचा खटला देखील दाखल त्या ठिकाणी करता येऊ शकतो. अशा पद्धतीचं जे आहे ते वर्णन करण्यात आलेलं आहे. याचा निष्कर्ष असा आहे की माध्यमांनी केवळ FIR किंवा पोलीस माहितीच्या आधारे एखाद्या व्यक्तीस गुन्हेगार ठरवणं हे पूर्णतः अयोग्य आहे. ही कृती संविधानात दिलेल्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन करते. सदरची कृती ही न्यायव्यवस्थेच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का पोचवू शकते. न्यायव्यवस्थेच्या न्याय प्रक्रियेवरच्या ज्या काही तरतुदी घालून दिलेल्या आहे त्या तरतुदींना बाधा आणू शकते. आरोपींचे अधिकार, माध्यम मर्यादा आणि त्यांच्या कायदेशीर उपाययोजनांची सध्याच्या परिस्थितीमध्ये फार आवश्यकता झालेली आहे, असं या व्हिडिओतून मला अधोरेखित करावंसं वाटतं. जय महाराष्ट्र, जय शिवराय.